SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
कल्याणमधील शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक मोहन उगले यांना भर रस्त्यात शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्या राणी कपोते यांनी चोप दिला. आपल्या छातीला हात का लावला, शिव्या का दिल्या असं म्हणत राणी कपोते यांनी मोहन उगले यांना भर रस्त्यावरच चोप दिल्याची घटना घडली आहे. या प्रकरणाचा व्हिडिओ व्हायरल होत आहे, पण या घटनेला जुन्या वादाची किनार असल्याची चर्चा आहे. मोहन उगले हे शिंदे गटाचे माजी नगरसेवक असून राणी कपोते यांच्याशी काही दिवसांपासून वाद आहे. रविवारी कल्याण पश्चिमेतील एका रस्त्याच्या भूमिपूजनावरून श्रेयवाद निर्माण झाला होता. या वादावरून पुन्हा वाद पेटला आणि त्याचाच बदला म्हणून मोहन उगले यांना भर रस्त्यात राणी कपोते यांनी चोप दिला असल्याची चर्चा आहे. आपल्या छातीला हात का लावला असं म्हणत राणी कपोते यांनी माजी नगरसेवक मोहन उगले यांना चांगलाच चोप दिल्याचं दिसतंय. भर रस्त्यावर त्यांनी मोहन उगले यांना अनेकदा मारहाण केल्याचं व्हायरल व्हिडिओमध्ये दिसतंय. तसेच आपल्याला शिवीगाळ का केली असं म्हणतही त्यांनी मोहन उगले यांना मारहाण केल्याचं समोर आलंय.
माझ्या छातीला हात लावतो तू? माझ्या छातीला हात लावतो? माझ्या छातीला हात लावतो तू? तू माझ्या छातीला हात का लावला?
लोक बघताय.
तुझा व्हिडिओ आलाय.
एवढी लोक बघताय.
बघू दे. दिलीप बाबाच्या पोरीला तू हे करतोय.
एवढी लोक बघताय, एवढी लोक बघताय.
लोक बघताय. आता बोलती बंद झाली तुझी.
एवढी लोक
माझ्या अंगाला हात का लावला?
कोणी हात लावलाय?
हा? माझ्या हात लावतो?
हात लावला ना आम्ही कोणी? सर्व लोक बघा, आम्ही काही करत बघा, काही करत नाही.
बघा बघा. बघा, त्यांनी केलं.
एक महिला आहे.
हा, एक महिला म्हणून.
महिला म्हणून बघा काय नाटक करते. बघा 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 बघा.
हा? अहो, सगळ्यांना नाक्याने आणलं त्यांनी.
एक महिला आहे. हो,
अख्ख्या सगळ्या महिलांना नाक्याने आणलं त्यांनी.
सगळे बघा पुरुषांनी, सगळ्या पुरुषांनी.
तीन बायका ठेवतो.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.